नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली 4160 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती वाई या ठिकाणी आवक आलेली आहे 15 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती रामटेक नागपूर या ठिकाणी जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती राहता अहिल्यानगर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 1700 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणी जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.